विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे शिवछत्रपती शिवराय, आम्हाला ज्या महामानवांनी, महापुरुषांनी आणि महामातांनी सदैव असा चांगले मार्ग दाखवला त्यांना अभिवादन. त्याचप्रमाणे समोर आमच्यातून निघून गेलेल्या गत वर्षामध्ये आमचे ज्येष्ठ सल्लागार दीपक गायकवाड असतील, आमच्या महिला मंडळाचा ज्यांचा सातत्याने पुढाकार होता त्या वैशाली गायकवाड असतील, आमचा छोटा कार्यकर्ता जयेश यादव असेल, यांच्या स्मृतीला अभिवादन. आजच्या या समारंभाचे अध्यक्ष आणि आमच्या पंचायतीचे अध्यक्ष विजयजी गायकवाड, ज्यांनी आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं पंचशील आणि सर्व तिसरण ग्रहण केलं, ते आदरणीय धम्मरत्न हिरामन उर्फ सगरेजी, गौतमजी वाघमारे, आमच्या पंचायतचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी सावळीकर, संजय जाधव, सरचिटणीस अजय जाधव, त्याचप्रमाणे संदेशवाहक नरेश जाधव, महिला मंडळाच्या अध्यक्षा अनिता जाधव, प्रतिभा जाधव, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असणारे म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे कार्यालयीन प्रमुख महेंद्र गायकवाड, म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे पनवेल महापालिका विभागाचे अध्यक्ष शैलेश गायकवाड, त्याचप्रमाणे आमचे कोषाध्यक्ष हरेश जाधव, युवा नेते भारतीय जनता पार्टीचे केदार भगत, बंधू भगिनींनो, आज आपणास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आपल्या मनापासून आज आभार व्यक्त करण्याकरता इथं उभा आहे, कारण जो काही आपला प्रतिवर्षी आपण इकडे कार्यक्रम करतो तो पनवेल शहर, पनवेल महापालिका क्षेत्र नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये त्याची नोंद घेतली जाते.
वतन शान बेटा.
कारण जी संकल्पना आहे आमची मूळतः, आमचे संजय जाधव असतील, प्रवीण दुष्मीकर असेल, कैलास जाधव असतील, कुणाल गायकवाड असेल आणि सर्व जी मंडळी त्यांना साथ देतात तरुण मुलं, हे जणू काही एप्रिल महिना उजळतोय केव्हा आणि आम्ही जयंतीची तयारी करतोय केव्हा, आणि वेगवेगळ्या कल्पना संकल्पना घेऊन हा कार्यक्रम उत्तम उत्तर कसा यशस्वी करायचा हा सारा प्रयत्न त्यांचा असतो. त्यांच्याकरता आपण साऱ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं जाहीर स्वागत. कारण इथे कोणी.